विधानसभा निवडणुकीत खाते न उघडू शकलेल्या Raj Thackeray यांनी आता पुन्हा संघटनात्मक पातळीवर जोर धरण्यास सुरुवात केली. मनसेमधील नवीन संघटनात्मक बदल आणि रचना आज जाहीर होणार. मनसेची आता केंद्रीय कार्यकारिणी असणार असून पहिल्यांदाच मुंबईसाठी अध्यक्षपदाची देखील नेमणूक करण्यात येणार आहे. काही दिवसांपूर्वी एका मेळाव्यात मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी पक्षाच्या नव्या रचनेबाबत भाष्य केलं होतं. त्यानुसार आज मनसेची नवी रचना जाहीर करण्यात आली. नुकत्याच झालेल्या एका बैठकीत Raj Thackeray यांनी नेत्यांना प्रमुख शहराच्या जबाबदाऱ्या वाटून देणार असल्याचं सांगितलं होतं. तसेच नाशिक, नवी मुंबई, ठाणे जिल्ह्याच्या धर्तीवर मुंबईसाठी अध्यक्ष नियुक्त करण्यात येणार आहे. मुंबईतील विभाग अध्यक्षांच्या कामावर देखरेख ठेवून त्यांच्यात समन्वय राखण्याची जबाबदारी मुंबई अध्यक्षांवर देण्यात येणार आहे. मनसेची संघटनात्मक रचना ही आत्तापर्यंत जुन्या एक संघ शिवसेनेप्रमाणे राहिली, त्यात आता बदल होणार आहे. मागील काही निवडणुकांमध्ये मनसेला सातत्याने अपयशाला सामोरे जावे लागले. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत त्यांना खाते उघडता आले नाही. त्यामुळे आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेत मनसेकडून संघटनात्मक पातळीवर मोठा बदल करण्यात येत आहे. मराठी नवीन वर्ष गुढीपाडव्यानिमित्ताने मनसेचा मेळावा घेण्यात येतो. या मेळाव्याकडे मनसे सैनिकांचं लक्ष असतं. आता आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या मेळाव्यामध्ये Raj Thackeray यांच्या भाषणाकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले. या मेळाव्यात Raj Thackeray कोणावर निशाणा साधणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलं आहे. पाडवा मेळाव्या अगोदरच आज 23 मार्च रोजी मनसेच्या पक्षात काही महत्त्वाची फेररचना होणार आहे.